नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
राज्यस्तरीय रंगोत्सव आणि समृद्धी स्पर्धा उत्साहात संपन्न. मालू हायस्कूलमधील श्री संजय सुतार आणि श्री संजय कांबळे यांचा समृद्धी स्पर्धेत तृतीय क्रमांक. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली व राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय रंगोत्सव आणि समृद्धी स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. मालू हायस्कूलमधील श्री संजय सुतार आणि श्री संजय कांबळे यांनी समृद्धी कार्यक्रमात तृतीय क्रमांक मिळवला. सकाळच्या सत्रात परिषदेच्या महात्मा फुले सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांच्या हस्ते झालं. यावेळी उपसंचालक डॉक्टर IP Nadaf, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेश बनकर, टिळक शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्राध्यापक डॉक्टर माधुरी इसावे, कलाक्रीडा विभागाचे विषय विभाग प्रमुख सचिन चव्हाण, अधिव्याख्याता संघप्रिया वाघमारे, संगीत शिक्षिका पद्मजा लांबरोड आदी मान्यवर उपस्थित होते. अनुभवात्मक शिक्षणावर आधारित अध्ययन अध्यापन पद्धतीचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूनं रंगोत्सव व समृद्धी स्पर्धेचं आयोजन दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी करण्यात आलं. यावेळी कला एकात्मिक अध्ययन, क्रीडा एकात्मिक अध्ययन यांच्या माध्यमातून अध्यापनाचं सादरीकरण करण्यात आलं. समृद्धी कार्यक्रमात राज्यातील आठ विभागातील 16 माध्यमिक शिक्षक सहभागी झाले. यामध्ये लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलमधील श्री संजय सुतार आणि श्री संजय कांबळे सर यांचा राज्यात तृतीय क्रमांक आला. याबद्दल पालक आणि शिक्षण क्षेत्रातून त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या स्पर्धेसाठी मुख्याध्यापक श्री RI Pawar sir यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं. चेअरमन श्री राजेंद्र मालू आणि शालेय समिती सदस्य यांनी दोघांचं अभिनंदन केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.